एका विकृत मानसिकतेला कंटाळून तिच्या आयुष्याचा शेवट केला. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. ज्यावेळेस ही घटना मला समजली त्यावेळेस मी स्वतः यामध्ये सुमोटो दाखल केला 19 तारखेला. सुमोटो दाखल करत असताना आरोपींवरती गुन्हा दाखल व्हावा आणि तशा पद्धतीची कारवाई व्हावी असं पत्र हे बावधन पोलीस स्टेशनला गेलं आणि त्या अनुषंगाने बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये 5 आरोपी आहेत. या 5 आरोपींपैकी 3 आरोपी सासू, नणंद आणि नवरा या तिघांना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अजून 2 आरोपी होते, राजेंद्र हगवणे जे सासरे आणि दीर हे फरार आरोपी आहेत. यामध्ये पहिल्या दिवसापासून या संपूर्ण घटनेचा तपास API doctor Dongre करतात आहेत आणि पहिल्या दिवसापासून मी यांच्या संपर्कात आहे. यामधील जे फरार आरोपी आहेत तर त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची स्वतःची टीम आहे, पण त्याचबरोबर सायबर असेल, क्राईम असेल, अँटी गुंडा टीम असेल, या चारही टीम कालपासून कार्यरत आहे. सुरुवातीपासून पोलिसांची टीम ही कार्यरत होती. एकंदरच पहिल्या दिवसापासून यामध्ये आम्ही सुमोटो केलेला आहे. कडक कारवाई झाली पाहिजे, आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही, आरोपी कोणीही असू देत. या सगळ्या घटनांमध्ये मला आवर्जून सांगायचे आणि थोडी पार्श्वभूमी मला सांगावी लागेल. यासाठी 6/11/2024 रोजी राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की माझी तक्रार ही माझ्या भावाच्या विरोधात होती, भाऊ आणि माझं कुटुंब, का तर माझ्यावर लग्नासाठी दबाव टाकतात आणि मला हा दबाव नकोय. तातडीने 7/11/2024 रोजी आम्ही ही तक्रार पौड पोलीस स्टेशनला पाठवली आणि पौड पोलीस स्टेशनला सूचना दिल्या की संबंधित तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार आपण कारवाई करावी. त्या अनुषंगाने पौड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना एकत्र बोलून, कारण की शेवटी हा कुटुंबामधला लग्नाच्या संदर्भातला वाद होता आणि आमचा प्रयत्न कायम हा राहतो की कोणत्याही कुटुंबाचा वाद, मग तो डीव्हीचा असो किंवा पतीपत्नीमधला असो, सून सासूचा असो किंवा इतर कोणत्याही कुटुंबाचे वाद आले तर ते सामोपचाराने मिटवले जावेत आणि यासाठी आमचे समुपदेशन महाराष्ट्रभरामध्ये कार्यरत आहे. समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून, हे काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं आणि कुटुंबाचा वाद मिटवणं, कुटुंब एकत्र आणणं. शेवटी कुटुंब ही आपल्या समाजाची एक संस्था आहे ज्या माध्यमातून तो कुटुंब संस्था हा पाया आहे आणि तो भक्कम राहिला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने पौड पोलीस स्टेशननी या हगवणे कुटुंबियांना एकत्र बोलवून त्यांचं त्यावेळेस काउन्सिलिंग केलं होतं आणि तो विषय त्यावेळेस मिटला होता. त्याच्यानंतर आमच्याकडे कोणतीही तक्रार दाखल नव्हती, पण यामध्ये सुमोटो करत आम्ही स्वतः पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करतोय आणि मला खात्री आहे पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास करतात आहे. तपास करत असताना फरार आरोपींना अटक केलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. अतिशय चांगल्या पद्धतीचे गुन्हे यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत. याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे वैष्णवी हगवणे यांचं 10 महिन्याचं बाळ, आज सकाळीच मी ह्याच्या संदर्भातली माहिती ट्विट करून दिलेली आहे. यामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये आम्ही ही सगळी प्रक्रिया करत होतो. पहिल्या दिवशी हे बाळ त्यांच्याच कुटुंबामध्ये असलेल्या चव्हाण या व्यक्तीकडे होतं. दुसऱ्या दिवसापासून हे बाळ राजेंद्र हगवणे यांचे मावस बंधू त्यांच्या कुटुंबाकडे होतं आणि कालपासून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून पोलिसांच्या माध्यमातून हे 10 महिन्याचं बाळ वैष्णवी हगवणे यांच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं बाळ सुरक्षित आहे. बाळाची जबाबदारी त्यांच्या आईवडिलांकडे देण्यात आलेली आहे आणि या घटनेमध्ये जो काही तपास सुरू आहे, सातत्याने माझा पाठपुरावा आहे. यामध्ये कोणीही असू दे, कारवाई केली जाईल. कडक कारवाईसाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करतो.